हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही आलो आहोत महाशिवरात्रीनिमित्त रामलिंग महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर हा महाशिवरात्रीचा आदला दिवस आहे. रात्रीचे 11:30 वाजले आहेत व रामलिंग महाराजांच्या पालखीचं दर्शन घेऊन तसेच लगेच आम्ही मंदिरात दर्शनासाठी आलेलो आहोत. तब्बल 2 तास आम्हाला वेळ लागलेला आहे व तेव्हा कुठे आम्ही मंदिरामध्ये आता प्रवेश करणार आहोत. प्रभू श्रीराम यांनी 14 वर्षाच्या वनवासाच्या काळात हे लिंग उभारले आहे, म्हणून याला रामलिंग असे नाव आहे व अशी आख्यायिका येथे प्रसिद्ध आहे. यात्रा काळात येथे अखंड हरिनाम सप्ताह चालू असतो. मुख्य यात्रेचे 3 दिवस असतात. महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी रामलिंग महाराजांची पालखी शिरूर नगरीमधून निघते व सर्व गल्लीबोळातून ही पालखी फिरते. सर्व ठिकाणी पालखीचे जल्लोषात स्वागत केले जाते. सुंदर सुंदर रांगोळ्या, फुलांची आरास यासाठी केली जाते. त्यानंतर मुख्य दिवस असतो महाशिवरात्रीचा.
लिंगाची पालखी निघाली, सोहळा पाहू चला. महाशिवरात्री यात्रा भरली, दर्शन घेऊ चला.
प्रभू रामचंद्र स्पर्शाने धन्य झाली भूमी, भोळी माझी भक्ती या रामलिंग चरणी. शिवर झाले धन्य, लाभले हे पुण्य, दुःखाचा विनाश झाला, सुख हे अतुल्य.
महाशिवरात्रीचा दिवस ह्या यात्रेचा मुख्य दिवस आहे. या दिवशी शिरूर पंचक्रोशीतील आजूबाजूच्या गावातील सर्व लोक यात्रेसाठी येत असतात व दिवसभर येथे खूप वर्दळ असते. वेगवेगळ्या प्रकारची खेळणे येथे आलेली आहेत व आम्ही सुद्धा आलो आहोत. तुम्ही कितीही मोठ्या अम्युजमेंट पार्कमध्ये जा, पण गावच्या यात्रेमध्ये जी मजा आहे ती इतर कुठेच नाही बरं का. तुम्ही बसला आहात की नाही अशा खेळण्यांमध्ये कधी? बसला असाल तर कमेंट करून नक्की सांगा. यात्रेमध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जणांच्या मनोरंजनाची सोय केलेली आहे. असे खेळ पाहिले की खेळण्याचा मोह झाल्याशिवाय राहत नाही पहा.
संसारोपयोगी अनेक वस्तू यात्रेमध्ये विकायला आलेल्या आहेत, कारण गावाकडच्या लोकांसाठी ही यात्रा खूप महत्त्वाची आहे. या ठिकाणी खूप साऱ्या वस्तूंची देवघेव विक्री केली जाते. खूप वेगवेगळ्या प्रकारची दुकानं आहेत. यात्रेत फेरफटका मारून झाल्यानंतर शेवटी पेटपूजा. शालेय विद्यार्थ्यांच्या डान्स स्पर्धा येथे आयोजित केल्या जातात.
कोंढाणा खतरे में है और उसे बचाने हम खुद जाएंगे.
महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी बैलगाडा शर्यतीने यात्रेची सांगता होते. आपण कितीही मोठे झालो तरी यात्रेत फिरण्याची मजा काही औरच. धन्यवाद.